नमस्कार, shramik Ekta न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या आदेशाला मुखेडचे बीडीओ रामोड यांच्याकडून केराची टोपली दाखविण्यात आली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी आदेश जारी करत सर्व विभाग प्रमुख आणि गट विकास अधिकाऱ्यांना 4 व 5 ऑक्टोबर 2025 या सुट्टीच्या दिवशी कार्यालय नियमितप्रमाणे सुरू ठेवण्याचे स्पष्ट निर्देशन दिले होते. या आदेशानुसार विभागीय तयारी अहवाल सादरीकरण तसेच विविध योजना व आस्थापना संबंधित माहिती संकलनाचे काम सुट्टीच्या दिवशीही सुरू ठेवण्याचे बंधनकारक करण्यात आले होते. तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी उपस्थित राहून हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घ्यावी, असेही आदेशात नमूद करण्यात आले होते. परंतु या आदेशाला मुखेड पंचायत समितीकडून अक्षरशः केराची टोपली दाखविण्यात आली. गट विकास अधिकारी CL Ramod यांच्यासह पंचायत समितीतील अधिकारी व कर्मचारी पूर्णपणे अनुपस्थित होते. कार्यालयाचे दरवाजे बंद असल्याचे सकाळी निदर्शनास आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष संतोष बनसोडे, सामाजिक कार्यकर्त्या विजया दबडे यांनी तिथे भेट देऊन प्रशासनाच्या कारभारावर तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम यांनी दिलेला आदेश हे फक्त कागदोपात्री घोडे नाचविण्यासाठी आहेत का, की प्रत्यक्षात कारवाई होणार, असा थेट प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी आदेशानुसार काम न करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यावर ठोस कारवाई करणार का, की ही बाबही नेहमीप्रमाणे दडपली जाईल, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज या ठिकाणी मुखेड पंचायत समितीमध्ये एकही कर्मचारी नाही, उलट लॉक लागून आहे. जिल्हा परिषद सीओचा असा आदेश आहे की शनिवार आणि रविवार दोन्ही दिवस सुट्टीचे नियमितप्रमाणे कार्यालय चालू राहिलं पाहिजे आणि चालू असताना सुद्धा ह्याच्याकडे कायदेशीर नोटीस आणि समजा गोष्टीचे पत्र वगैरे ह्याला प्राप्त झाल्यात, त्यानंतर सुद्धा ते लोक त्यांनी त्याच्या सुट्ट्यामध्ये मग्न आहेत. एकतरी सुट्टीच्या दिवशी तर राहतच नाहीत, पण सुट्टी नसताना सुद्धा ते लोक इथे उपस्थित राहत नाहीत. ह्यासाठी रामोडची ही जी गादी आहे, एवढ्या वर्षापासूनची गादी, भाऊ गेला की ह्यानं, ह्यानं गेला की त्यांना परत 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 इथे यायचं, हे गेंद्याच्या कातडच्या लोकांवर आता तरी आज तरी शिव मॅडमनं कारवाई केली पाहिजे, एवढी आम्हाला विनंती आहे. नाही गेलं तर आम्ही उद्यापासून तीव्र प्रकारचे आंदोलन करणार आहोत ह्या ठिकाणी. आज आम्ही ह्या संदर्भात जाहीर निषेध करता ह्या पंचायत समितीचे प्रमुख श्री रामोड यांचा शिव मॅडमचा असा आदेश आहे, सर्व विभाग प्रमुख जिल्हा परिषद नांदेड, सर्व गट विकास अधिकारी पंचायत समिती जिल्हा परिषद नांदेड, विषय सुट्टीच्या दिवशी कार्यालय चालू ठेवण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक आणि बाकीचा आता ते दिनांक 13/1/2025चा आहे. त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की कारणास्तव दिनांक अनुषंगाने आस्थापने व योजनाविषयी माहिती संकलित करण्यास दिनांक 4/10/2025 शनिवार व 5/10/2025 रविवार सुट्टीच्या दिवशी नियमित कार्यालय सुरू ठेवण्यात यावे. तसेच याविषयी सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी कार्यालयात हजर राहतील याची नोंद दक्षता घेण्यात यावी, असे हे मेघना कावली महाप्रसे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांनी ठरवून दिलेले असताना सुद्धा एकही कर्मचारी हजर नाही.